पोस्टर फाडणं म्हणजे रडीचा डाव आहे. ज्या वेळेला आपल्या हातात माणसं लागत नाहीत, माणसांच्यातली विश्वासार्हता गमावली की अशा पद्धतीचा रडीचा डाव करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. परंतु तुम्ही पोस्टर फाडाल, परंतु माणसांच्या मनामध्ये असणारं माझं स्थान अजिबात तुम्ही फाडू शकत नाही किंवा ते हिरावून घेऊ शकत नाही. त्यामुळे अशा पद्धतीचा केविलवाणा प्रयत्न करण्यापेक्षा जनतेला विश्वास मिळवण्यासाठी काही केलं असतं तर आज पोस्टर फाडण्याची वेळ आली नसती. या सगळ्या गोष्टींचा जनता निश्चितपणानं मतपेटीतून उत्तर देईल. पोस्टर फाडणं म्हणजे रडीचा डाव आहे. ज्या वेळेला आपल्या हातात माणसं लागत नाहीत, माणसांच्यातली विश्वासार्हता गमावली की अशा पद्धतीचा रडीचा डाव करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. परंतु तुम्ही पोस्टर फाडाल, परंतु माणसांच्या मनामध्ये असणारं माझं स्थान अजिबात तुम्ही फाडू शकत नाही किंवा ते हिरावून घेऊ शकत नाही. त्यामुळे अशा पद्धतीचा केविलवाणा प्रयत्न करण्यापेक्षा जनतेला विश्वास मिळवण्यासाठी काही केलं असतं तर आज पोस्टर फाडण्याची वेळ आली नसती. या सगळ्या गोष्टींचा जनता निश्चितपणानं मतपेटीतून उत्तर देईल.